झेब्रा हा आफ्रिकेतील एक प्राणी आहे जो जंगली भागात आढळून येतो. झेब्राच्या सध्या तीन प्रजाती जिवंत आहे, त्या म्हणजे ग्रेव्हीज झेब्रा, मैदानी झेब्रा आणि माउंटन झेब्रा अशा तीन प्रजाती अस्तित्वात आहेत. झेब्रा हे घोडे आणि गाढव यांच्या बरोबर इक्वस वंशातील आहे असे मानले जाते. झेब्रा हे सपाट मैदानी प्रदेशावर जास्त प्रमाणात आढळून येतात. मैदानी झेब्राचा एक प्रकार 19व्या शतकात नामशेष होण्याच्या मार्गावर होता, तरीसुद्धा झेब्रा असंख्य भागात आढळतात. झेब्राच्या काही प्रजाती जसे गाढव, जंगली गाढवे भारतातसुद्धा आढळतात. झेब्रा प्राणी हे त्यांच्या अंगावरील काळ्या पांढऱ्या स्ट्रिपिंग पॅटर्नद्वारे सहज ओळखले जातात. त्यांचा रंग कोट काळ्या पट्ट्यांसह पांढरा दिसतो, जसे की पट्टी नसलेली असताना पोट आणि पायाद्वारे झेब्रा ओळखला जाऊ शकतो, परंतु खालची त्वचा काळी असते. झेब्राचे पिल्ले तपकिरी आणि पांढऱ्या आवरणासह जन्माला येतात आणि वयानुसार तपकिरी गडद होतात. पाय, कान आणि शेपटीवरचे पट्टे वेगळे आणि आडवे असतात. मैदानी झेब्राची शरीराची लांबी 85 ते 97 इंच असते, तर 19 ते 22 इंच एवढे लांब शेपूट असते. खांद्यांची उंची 43 ते 57 इंचपर्यंत असते आणि झेब्राचे वजन हे साधारण 175 ते 300 किलो एवढे असते. झेब्राचा आहार मुख्यतः गवत आणि शेंडे असतो, परंतु ते कधीकधी झाडाची साल, पाने, कळ्या, फळे आणि मुळे खातात. रुमिनंट्सच्या तुलनेत झेब्राची पचनसंस्था सोपी आणि कमी कार्यक्षम असते, तरीसुद्धा ते कमी दर्जाच्या वनस्पतींवर टिकून राहू शकतात. वनस्पतींच्या उपलब्धतेनुसार झेब्रा त्यांचा 70% वेळ आहार घेण्यात घालवू शकतात. मैदानी झेब्रा हा एक पायनियर चरणारा प्राणी आहे जो वरच्या कमी पौष्टिक गवताचे छत खाली करतो आणि अधिक विशिष्ट चरांसाठी मार्ग तयार करतो, जे खाली लहान आणि अधिक पौष्टिक गवतावर अवलंबून असतात. झेब्रा हा ताशी 70 किलोमीटर वेगाने धावू शकतो. झेब्रा हे प्राणी एका समूहात राहणे पसंत करतात, ज्यामध्ये अनेक नर आणि मादा एकत्र असतात, ज्यामुळे ते अनेक संततीला जन्म देतात. झेब्राचे पिल्लू हे 2 तासात धावायला सुरुवात करते. जंगलात आणि मैदानी प्रदेशात राहणारे झेब्रा हे आपल्या पिलांना संरक्षण आणि स्वतःचा बचाव कसा करायचा याचे प्रशिक्षण देत असतात. या प्राण्यांना थोडा धोका वाटला तर अतिशय वेगाने धावू लागतात. झेब्रा हे प्राणी थंड वातावरणात राहणे पसंत करतात, त्यामुळे ते पलायन करत राहतात. मैदानी झेब्राचा गट मोठ्या कळपांमध्ये एकत्र येतात आणि कळपात तात्पुरते स्थिर उपसमूह तयार करून राहतात, ज्यामुळे त्यांना इतर शिकारी प्राण्यांपासून आपल्या पिल्लांचे रक्षण करता येते. झेब्रा प्राणी हा निसर्गातील एक महत्त्वाचा भाग आहे, कारण या प्राण्यावर इतर भरपूर प्राणी अवलंबून आहे. आफ्रिका देशात आढळून येणारे हे प्राणी मोठ्या प्रमाणात शिकार बनतात, ज्यामुळे जंगली प्राण्यांचे जीवन धोक्यात येत नाही.
झेब्राची शिकार प्रामुख्याने सिंह, बिबट्या, चित्ता, ठिपकेदार हायना, तपकिरी हायना आणि जंगली कुत्रे करतात व उरलेली शिकार पक्षी खातात. झेब्रा जेव्हा पाण्यातून नदी पार करतात तेव्हा नाईल मगर मगरी पाण्याजवळ व पाण्यात आल्यावर झेब्राची शिकार करतात. झेब्राची संख्या कमी होण्यामागची भरपूर कारणे आहेत. यामध्ये प्रामुख्याने जंगलतोड, अवैध शिकार, प्राण्याचे भक्षण यामुळे झेब्रांच्या अनेक प्रजाती नामशेष झाल्या आहेत. जंगलतोड झाल्यामुळे जंगलात पाणी आणि हिरवे गवत राहत नाही, त्यामुळे झेब्रावर उपासमारीची वेळ येते. झेब्राच्या प्रजातीचे रक्षण करण्यासाठी आफ्रिकन देशात अनेक नॅशनल पार्क उभे करण्यात आले आहे.